काम, क्रोध, शोक, मोह, भय हे विकार जर आपल्यामध्ये असतील, द्वेष, तर अंतःकरण मलिन आहे. आणि त्या अंतःकरणातला मल घालवण्याकरता भगवान शंकराचं नाम घ्यायचे. मग ते हरीचं घ्या किंवा हराचं घ्या, असं काही बंधन नाही की नाही नाही याच देवाचं घेतलं पाहिजे. आपल्या मनाला जे प्रिय आहे त्याचं आपण नाव घेऊ शकतो. जगदंबा भगवती कोणाला प्रिय आहे तिचं नाव घ्या. कोणाला भगवान श्रीकृष्ण प्रिय आहेत त्यांचं नाव घ्या. नाव कोणाचंही घ्या, काम एकच करणार आहे ते. साबण कुठल्याही कंपनीचा वापरा, कपडाच स्वच्छ करणार आहे. तसं नाम कोणाचंही घ्या, अंतःकरणाची काय करणार आहे ते शुद्धी करणार आहे. पण जे प्रिय आहे त्याचं जर नाम घेतलं तर अंतःकरणामध्ये भक्तीचा भाव प्रगट होतो, त्या भगवंताप्रती एक प्रेमाचा भाव प्रगट होतो. आणि हा भाव जे दुसरा दोष सांगितला विक्षेप नावाचा, तो विक्षेप नावाचा दोष हा भाव घालवतो. विक्षेप घालवण्याकरता आपल्याला विक्षेप नावाचा जो दोष आहे, तर हा विक्षेप नावाचा दोष घालवण्याकरता ध्यान सांगितले, उपासना सांगितलेली, भगवान शंकराची उपासना करण्याकरता सांगितलेली आहे. आणि उपासनेमध्ये सतत त्याचा ध्यास, त्याच्याशिवाय दुसरं काही गोडच लागू नये, त्याच्याशिवाय दुसरं काही प्रिय राहू नये, अशी अवस्था ज्या वेळेला प्राप्त होते त्यावेळेला विक्षेप नावाचा दोष जात असतो. आणि आता राहिला आवरण नावाचा दोष. आवरण म्हणजे अज्ञान. प्रत्येकाला वाटतं मला देव कळतं, पण देव हा कोणालाच कळत नाही. देवाचं स्वरूप माहिती आहे का? देव म्हणजे नेमका काय हे माहिती आहे का? पण देव देव करतो आपण, देवाचं ठाव ठिकाणच माहिती नाही आम्हाला. याचं नाव असतं अज्ञान. याचं नाव काय? अज्ञान. म्हणजे यालाच आवरण म्हणायचं. सर्वांच्या हृदयामध्ये भगवान शिव परमात्मा विराजमान आहे, पण सर्वांच्या हृदयामध्ये शिव परमात्मा आहे हे आम्हाला ज्ञानच नाही, किंवा आमच्या हृदयामध्येच भगवान विराजमान आहे हे आम्हाला ज्ञानच नाही. याचं नाव आवरण नावाचा दोष आहे. हा दोष देखील हे, कारण ज्या वेळेला भगवान शंकर प्रसन्न होतात त्यावेळेला ते गुरु रूपाने येऊन आपलं अज्ञान निवृत्त करतात, अज्ञानातून आपल्याला मुक्त करतात. आणि अज्ञान निवृत्त झालं की महाराज शिवसायुज्यताचे, शिवस्वरूपताचे. याकरता ध्यान करायचं. भगवान शंकराचं काय करायचे? ध्यान. परंतु ध्यान करत असताना ते कशा पद्धतीने ध्यान करायचे?
आता आपण मंदिरात जात असतो, पण मंदिरात जाऊन ध्यान करतो का कधी असं शांत चित्ताने? त्या देवाचा जोही विग्रह आहे त्या विग्रहाकडं पाहत बसतो का आपण? गडबड असते ना आपल्या मागे. मंदिरात गेलं की आपण एरवी डोळे उघडे ठेवलते, पण जसा देव समोर आला की ते डायरेक्ट डोळे लावून घेतात, नमस्कार. काय अरे त्याचं रूप पहा आणि ते अंतःकरणात साठव. देवाचं ज्या वेळेला दर्शनाला जातात त्यावेळेला डोळे कधीच उघडायचे नाही, हे आपलं कधीच बंद करायचे नाही. देवासमोर गेल्यावर डोळे बंद कुठं करायचे माहितीये का? मार्केटला फिरायला गेल्याच्या नंतर तिथं डोळे बंद करायचे, तिथं गरज आहे डोळे बंद करण्याची. त्याचं कारण सगळा माया पसारा दिसला की ते मन म्हणतं हे घ्यायचं, ते घ्यायचं, ते घ्यायचं. पण मंदिरात गेल्याच्या नंतर जर डोळे उघडे ठेवले आणि ते रूप जर आपण अंतःकरणात साठवलं, ते मन म्हणते आता हेच पाहिजे. कोण? ज्याला पाहिले तो. अवस्था बदलून जाते, माणसाचं जीवन बदलून जातं. सुख त्याला दुसरीकडे पाहण्याची गरजच पडणार नाही, कारण सुख स्वतः जवळच आहे, सुख विषयामध्ये नाही. मग हे विषयातलं सुख जे आहे हे नाशिवंत, हे कळून घेण्याकरता ध्यान करायचे. ध्यान कसं करणार? आता बरेच जण ध्यान करतात. आम्ही एका ठिकाणी गेलो होतो ध्यान मंदिरामध्ये, स्वामी विवेकानंदांच्या कन्याकुमारीला. हेही होते सगळेजण. गोपाळ महाराजाला म्हणलं, गोपाळ महाराज बसा ध्यानाला. ते बसतो म्हणे महाराज, पण नेमकं काय करायचं? म्हणलं काहीच नाही, डोळे लावा आणि बसा फक्त. सगळेजण डोळे लावून बसले. पण बसल्याच्या नंतर एक 5 मिनिटाच्या नंतर मला घोरायचा आवाज चालू आला, कानावर यायला सुरुवात झाली. म्हणलं कोण घोरायले? पाहिलं तर गोपाळ महाराजाच्या शेजारी जी बसली होती ती घोरू लागली, म्हणजे झोपत लागली डायरेक्ट. याला ध्यान नाही म्हणायचं. डोळे लावून सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मन जिकडं पळतं तिकडं पळू द्या त्याला, जेवढं पळते ना तेवढं पळू द्या, त्याला रोखू नका. उगं शांत उठायचं. तुम्हाला ध्यानाची प्रक्रिया सांगतो. उठायचं आणि उगं डोळे लावून बसायचं. सुरुवातीला श्वासाकडे लक्ष द्यायचं आणि मन कुठं कुठं फिरून येतं ते फिरू द्या त्याला. एक मनाची अवस्था अशी येते की नंतर ते फिरत नाही, ते स्थिर व्हायला सुरुवात होते. आणि आता मन स्थिर झालं की आता ध्यान करायचं. कशा पद्धतीने करायचं? भगवान शंकराचं ध्यान करू आपण. गौर वर्ण असणारे भगवान शंकर, कर्पूर गौरम. भगवान शंकराचा रंग कसा आहे? गोरा. कैलासामध्ये विराजमान आहेत, ध्यानस्थ मुद्रेमध्ये आहेत, जटाजूट ज्यांनी धारण केलेला आहे, ज्यांच्या मस्तकावरती गंगा विराजमान आहे.
ज्यांनी भाळावरती त्रिपुंड धारण केलेला आहे, जे त्रिनेत्रधारी आहेत, ज्यांनी कंठामध्ये विष धारण केलेला आहे, वासुकी नावाचा सर्प ज्यांनी गळ्यामध्ये धारण केलेला आहे, रुद्राक्षाच्या माळा ज्यांनी धारण केलेल्या आहेत, दोन्ही भुजांवरती नागांचे कंकण बांधलेले आहेत, ज्यांनी व्याघ्रचर्म अंगावरती ओढलेला आहे, गजचर्म अंगावरती घेतलेला आहे, ज्यांनी कपाळावरती चंद्रमा धारण केलेला आहे डोक्यावरती, असे असणारे भगवान शंकर आणि त्यांचंच हे स्वरूप मला प्राप्त हो. आता हे सगळं बोलत असताना साक्षात जशास तसे भगवान शंकर डोळ्यासमोर दिसले पाहिजे, माझ्या दिसायलेत. जेवढं मी वर्णन केलं आता तेवढं तसं दिसायला पाहिजे. आणि ते दिसल्याच्या नंतर एक आनंद, अंतकरणात आनंदाची लहर तयार होते आणि ही आनंदाची लहर म्हणजेच भगवत स्वरूप आहे. यालाच भगवंताचं स्वरूप म्हणायचं. भगवंत कसा आहे? सत चित आणि आनंद. हा जो आनंद आहे तर हा आनंद विषया वाचून आहे. इथं पंचविषय नाही आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या पाच विषयापैकी एकही विषय नाही. या ठिकाणी विषय आहे तो म्हणजे फक्त परमात्मा. संसारात राहून संसार दुःख दूर फेकण्याकरता ही शिवमहापुराण कथा आम्हाला शिकवते. कारण संसार दुःख मूळ सांगितलेलं आहे. संसारात सुख तुम्हाला शोधूनही भेटणार नाही. असं कोण आहे या कथा पंडाला जेवढे बसलेले आहेत की महाराज आम्ही संसारात आतापर्यंत एकदाही रडलो नाही, हात वर करा. रडलोच नाहीत आम्ही संसारात. कोण आहे? आहे का कोणी कलाकारापैकी? आहे? ते संसारात आणखीन पडलोच नाहीत, त्याच्यामुळे माहित नाही आणखीन रडायचं काय, पडल्यावर कळण म्हणे. त्या संसार दुःखमुळेच आहे. आणि या दुःखमूळ संसारामध्ये जोपर्यंत या शरीराचं प्रारब्ध आहे तोपर्यंत तर राहावं लागणार. राहत असताना आनंदात कशा पद्धतीनं राहायचं ही शिवमहापुराण कथा आम्हाला सांगते. कालच्या सत्रामध्ये आपण पाहिलेलं आहे की नारदांना कामाने काय केलेलं आहे? नाचवलेलं आहे. कामाने फजिती केली नारदांची.
आता नारदांची फजिती केल्याच्या नंतर ज्या वेळेला भगवान शंकरांनी आपली स्वतःची माया आवरून घेतली त्यावेळेला नारदजी थोडे खजील झाले आणि भगवान विष्णूला शरण गेले, सांगितलं देवा माफ करा मला, मला कळालंच नाही की हे मायेचा प्रभाव आहे. आणि प्रत्येक जीवावर हेच होते, मायेचा प्रभाव असतं. ज्या वेळेला त्या मायेचा प्रभाव भगवंताच्या कृपेनं निस्तरून जातं ना, त्यावेळेला कळतं वाचलो, नाहीतर ही माया तर मला नरकाला घेऊन जात होती. कारण मायावी जेवढे पदार्थ आहेत तेवढे, जेवढं दिसते सगळं ते हवा हवंसं वाटणं याचंच नाव माया आहे. माया म्हणजे काय? नसलेला पदार्थ दाखवणं, नसलेला पदार्थ दाखवणं याला म्हणायचं माया, माया तत्व. आणि हे माया तत्व सुद्धा कोणाचं तत्व आहे? शिवाचंच तत्व आहे एक. पुढे सृष्टीखंडात आपण पाहणार आहोत. नारदजी खजील झाले आणि नारदजीने सांगितलं भगवान शंकराची माया ही एवढी खतरनाक आहे का म्हणे. वैराग्यवान असणारे नारदजी त्यांना किती नाचवलं कालच्या प्रसंगात आपण पाहिलं. भागवतात सुद्धा एक प्रसंग आलेला आहे असा. मग त्यांना जर हा काम सोडत नाही तर तुम्ही ना आम्ही काय? काम म्हणजे एका प्रकारचाच काम नसतो, काम म्हणजे इच्छा. कामाचं लक्षण जर किंवा व्याख्या जर करायची असेल, काम म्हणजे काय? काम म्हणजे इच्छा. आता सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या मनामध्ये किती इच्छा उत्पन्न होतात हिशोब लावलाय कोणी? आणि त्या इच्छेमधील किती इच्छा पूर्ण होतात आणि किती इच्छा अपूर्ण राहतात पाहिले कधी? तपासून पाहिलं? आणि ज्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा येतात त्या वासनेमध्ये परिवर्तित होतात, ज्या इच्छा पूर्ण होत नाहीत त्या. आणि याच वासना पुढे जन्माला आणत असतात. मग जन्म निवृत्त करायचा असेल तर काम विजयी व्हावं लागेल, कामावरती विजय प्राप्त करावा लागेल. जर इच्छा असतील, कामना जर असतील अंतःकरणात, तर मुक्तीचा अनुभव येणार नाही, शिवस्वरूपतेचा अनुभव येणार नाही. संतांचा काम संपला. काम नाही काम नाही झालो पायी रिकामा. रिकामा म्हणजे ज्याला काम धंदा नाही असा का? नाही. आमच्या म्हणजे कामनाच उरलेल्या नाहीत, इच्छाच उरलेल्या नाहीत, अंतःकरण सगळं आमचं रिकामं झाले. आणि अंतःकरण रिकामं झाल्याच्या नंतरच आता परमात्मा आतमध्ये विराजमान होत असतो. म्हणून काम जाळायचंय. नारदजी भगवान विष्णूला विचारतात की देवा, ह्या भगवान शंकराची माया अशी एवढी खतरनाक आहे?
आणखीन या मायेनं काय काय केलेलं आहे म्हणे मला ऐकायचंय. भगवान विष्णू म्हणतात तुम्ही काय करा, ब्रह्माजीकडे जा आणि ब्रह्माजीला विचारा भगवान शंकराची माया काय काय करायला लावते. नारदजी सत्यलोकामध्ये गेले ब्रह्मदेवाकडं. आता ब्रह्मदेव म्हणजे नारदांचे पिताश्री, नारदांचे आपलं पिताश्री ब्रह्मदेव. गेल्याच्या नंतर नमस्कार केला. ब्रह्मदेवाने विचारलं, वत्स कस काय येणं केलं? काही नाही म्हणे, भगवान शिवाचं माया तत्व, भगवान शंकरांनी ही माया कशा पद्धतीनं तयार केली ते मला जाणायचे. ही माया आणखीन काय काय प्रभाव करते आणि या मायेच्या प्रभावातून कशा पद्धतीनं वाचायला पाहिजे हे मला श्रवण करायचे, हे मला ऐकायचे. या जगताची उत्पत्ती त्या मायेनं केले अशी आम्ही ऐकले. हे जे जग आहे दिसायला लागलेलं आपल्याला, याची रचना कोणी केलेली? मायेनं केलेली. ती रचना कशा पद्धतीनं झाली हे आम्हाला ऐकायचे, हे आम्हाला कृपा करून सांगा. ब्रह्माजी म्हणतात, अरे बापरे, तुला काय सांगू म्हणे भगवान शंकराची माया. या भगवान शंकराच्या मायेनं माझं तरी एक मस्तक उडून टाकलंय म्हणे. कारण पूर्वी मी पंचमुख होतो, मलाही पाच मस्तक होती, परंतु एक अभिमान उत्पन्न झाला की श्रेष्ठ कोण. जी त्या दिवशी कथा ऐकली ना आपण की भगवान विष्णू आणि ब्रह्माजी यांच्यातच वाद चालू झाला की श्रेष्ठ कोण, तर हीच कथा आता परत ब्रह्माजी सांगतात या ठिकाणी नारदांना. आता इथपर्यंत जो संवाद चालू होता आतापर्यंतचा, तर तो संवाद होता प्रयाग क्षेत्रामध्ये सूत महाराज शौनकादी ऋषींना सांगू लागले. आता ही कथा सत्यलोकामध्ये ब्रह्माजी नारदांना सांगतात आणि आता हीच कथा नैमिषारण्यामध्ये सूत महाराज 88,000 शौनकादी ऋषींना सांगतात. आता इथून पुढचा जो प्रसंग आहे तो प्रसंग आता नैमिषारण्यातला आहे, नैमिषारण्यामध्ये सांगितली. कारण कथेमध्ये एक गोष्ट जर लक्षात आली तर कथा कळते की संवाद कोणाचा कोणाशी चाललाय आणि कुठं चाललाय. बस एवढं कळालं की कथा कळत असते, अन्यथा कथा कळत नाही. आता इथून पुढचा सर्व संवाद कुठे? नैमिषारण्यामध्ये.
सांगतात की बाबा ही जी माया आहे तर ही माया कशी आहे म्हणे भगवंताच्या एका अंशावर आहे. भगवान शंकरांनीच हिची उत्पत्ती केलेली आहे आणि ती भगवान शंकराच्या एका अंशावरती आहे. जसं की आपल्या शरीरावरती एक तीळ असतं, तेवढ्याच रूपावरती काय ती माया आहे. आणि त्या मायेनं पहा किती जण भुलून टाकले. देवादिक सुद्धा ही माया बोलवायला लागलेली आहे.
सारे जग को नचा रही है ये माया जादूगरनी.
वाह,
सारे जग को नचा रही है ये माया जादूगरनी.
सारे जग को नचा रही है ये माया जादूगर की. सारे जग को नचा रही है ये माया जादूगर की.
सब जग को नचा रही ये हरि माया जादूगरनी. सब जग को रही नचाई हरि माया जादूगरनी.
सारे जग को नचा रही है ये माया जादूगर की. सारे जग को नचा रही है ये माया जादूगर की.
ये माया जादूगरनी, हरि माया जादूगरनी.
ये माया जादूगरनी, ये माया जादूगर की.
हरि माया जादूगरनी, हरि माया जादूगरनी.
ये माया जादूगरनी, ये माया जादूगर की.
सारे जग को, सारे जग को, सारे जग को नचा रही है ये माया जादूगरनी. सारे जग को रही नचाए ये माया जादूगरनी.
सब जग को रही नचाए हरि माया जादूगर की. सब जग को रही नचाए हरि माया जादूगर की.
जय बोले.
आदिशक्ती भवानी.